हाय, आमच्या नवरीचा आज पहिला दिवस आहे आपल्या कार्यक्रमाचा ना, आणि मस्त अशी आमची नवरी नटली. इकडे गहू थोडीशी उजेडात. हा आता छान दिसते थांब. हा तरी आमची नवरीबाई आज तुम्हाला छानशी दाखवते, अशी गोड गोड नटली. आज आमच्या पुऱ्या बांगड्या आणि चुडा भरण्याचा कार्यक्रम आहे. दिवसभर काय काय होतं सगळं तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिद्दा हाय, आपण फुलांच्या पाकळ्या करतोय ना, जात्याचं डेकोरेशन करायचंय ना आपल्याला. तू दिदूचा बाळा घेतला, दिदूच्या बाळा घेतला.
तुला शाळा बुडून ठेवलं ग.
का बरं राहिली ग?
काम करू लागलं.
कुणाला? तुझ्या मम्मीला कामाला?
तुम्हाला.
मला
मी सकाळपासून इथंच आहे.
काय काय काम केलं? ते का बरोबर बांधलं ग कापड? <laughs> तुमचा चहा प्यायचा आहे होय? तुमचा चहा प्यायचा आहे आम्हाला. बिचारा बाप्पाला कुठे ठेवलं हो?
उलटा झालाय बिचारा.
नाही, मी हे काढते फोटो. एकीची ओळख कुठे करून द्यायची? आता कोण आहे तुम्ही? आजी, नवरीची आजी ना? हा, नवरीची आजी. पुरी खायची. काय खायची? पुरी खायची. हे बघ काका बाबा कुठे गेले ग? अक्का, अरे नाव घे ना.
अक्का मला वाटलं तो नसते धरायची. अक्का म्हणे तो नसते धरायची म्हणून मला बरं झालं, मला अक्का सांगितलं.
चल ना, त्या अक्काचं काय ऐकते? घे घे लवकर, चला. खायची आहे ना ग? नको
पाठी देऊ का दुसरी मग?
एवढी. ए आवर घे पटकन, चल.
रोहिणी धर.
आवाज नाही, काही नाही. चला, एक पुरी जळाली. या काका.
हा हा, ब्लॉग बंद राहिली का?
हा झालं का काकी?
पाठी भरली का मग यायचं.
तसा घेतला होता मी एकदा. कधी आले तुम्ही सांगा चला. आता आले, आता आले.
सोनाली काकी थोडं वर पाहो. हा मस्त. घ्या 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 लवकर डोक्यावर पदर घ्या. हा ती नऊवारी घालून आली मस्त.
हे टाकू का? बेस्ट पावडर टाकू का?
बघ बघ झाली पडणी लाटा लाटा फुटली नाही पाहिजे बरं का.
एवढं पण छान दिसेल ना. नाही, वेळीचं काम झालं असतं. नाही, वेळी नसली लागत तर मला ना.
पाणी देऊ का? झालं का हो? किती राहिलं?
थोडी ताकद लाव इथे, ते पाय खाली किती कडक झालंय जरा.
अहो मी काल भिजून गेले का आता?
नाही, थोडी ताकद लावते मला निघा नाही, माझा हात दुखायला लागलाय किती वेळाचा.
पाणी पाणी पाहिजे पाणी मला का?
लागू का?
पॅकिंग. हा ताता कंटाळले.
होय, आमचा राणी बाहेर पिवळं करायचं बाजरा निघा. नाही, टोकर बिकर मान तिच्या खाली.
ताई तुमची साडी भारी चमकते हो. ए आता भारी दिसतो हो काकी.
पाणी लावलं अजून भारी आहे.
हा हा ते काढा बरं मधलं. ओ तेवढं ताट काढा. पण अजून फुलं असले दाट करा बरं थोडं. फुलं आहे का अजून?
नाही, फुलं कुठे आहे?
पिवळे संपले का? ते दुसरे आहेत.
वरती याला करू ना काही.
अहो पुऱ्या कशा झाल्या समजलं पाहिजे ना. हाताने काय झालं गेला.
बाई जोशी ग जोशी बाई जोशी, चुलता नाही घरी मामा देईना भाशी ग सई बाई ग बाई, मामा देईना भाशी बाई बाशी ग बाशी बाई बाशी. महिनाला मागणाले पुण्यास पोलीस ग सई बाई ग बाई.
असा धर फक्त.
बाई ग बाई.
याचं बांधून घ्यायचं होतं ना आधी. बाहेर
तुम्हात पालविते ग सई बाई ग बाई, तुम्हात पालविते बाई
आधी याला बांधायचं होतं ना.
महिनाच्या माझ्या हळदीला बोलविते ग सई बाई ग बाई.
अय, कोणी येऊ नका.
काका, माझा नंबर कधी आहे?
लगेच यांचा लगेच तुमचा नंबर त्याला घ्यायचं आणि पटापट भरून घ्यायचं.
कुठे दुकान ते भरणार आहे?
हिरव्या. तुम्ही कोणत्या भरता? मग कोणत्या भरता?
आपल्या साध्या लाल, गुलाबी, चॉकलेटी.
असं का? पुऱ्या देख रेख करता दिसले पाहिजे ना आपल्याला.
किती पुऱ्या राहिल्या पहा बरं, नाही तेल वाजा बरं.
नाही नाही, नवऱ्याची, नवऱ्याची नाही, ती सासऱ्याची.
अगं, हिची सगळी एक आहे.
मी फोटो नाही काढते, मी व्हिडिओ काढते. आओ.
बाप म्हणे नको बाई नको बाई ग बाई नको बाई, आताच्या भाऊ जन मान ठेवायाच्या नाही ग सई बाई ग बाई, मान ठेवयाच्या नाही बाई.
घरात जा ना.
पैसे पडतात इकडे तिकडे.
तर लावलंच नाही हा, त्याला लावलंच नव्हतं. ताई, दिवा पण लाव ना ताई.
पण लाव ना. तुझ्या आई बाबाचा तो व्हिडिओ घेते एकत्र.
वाळूचा महादेव केला ग वाळू.
थोड्या पुऱ्या.
उंडे करून द्या लाटणं.
वहिनी, आमच्या वाट्याचं राहिलं तर आम्ही करतो.
तुमच्या वाड्याचा हा हुंडा आहे एवढा.
मग करतो ना आम्ही.
गुडी पाय, व्हिडिओ सुरू झाला तर गुडी कशी हाय कुठे?
दोन पाहुणे हातच लावी नाही. बसा ना.
व्हिडिओ सुरू झाला तर लगेच पुऱ्या करायला बसली पाय.
व्हिडिओ साठी बसली का?
व्हिडिओ साठी बसले.
हा, तुम्ही दोघींना हातच नाही लावला आल्यापासून का आला? मी आल्यापासून काय ना काय पीठ मळून दिलं.
घ्या काहीतरी.
अगं बाई, पीठ चाळून दिलं आल्या आल्या.
कविता बसा.
ही ही कामाची बाई, हिचा व्हिडिओ घेतला पाहिजे फक्त.
बसा ना खाली इथं.
नाही बाई, मी
यांनी सगळ्यांना बसवलेलं आहे.
मग आता हे रस्ते.
खरं खरं सांगतो, रुसून पळून गेलता ना?
नाही ग, पाणी चालू आहे खाली.
खरं खरं.
नाही ग, काय दे दोन तीन काय दे.
सेपरेट सेपरेट काढ.
रुसलं काय ते? घरचं आहे, लग्न नाही चालू.
अरे नुसते नुसते ते काढूस तर बाहेर काढ एखाद दोन फोटो.
नाही.
काय म्हणता? हा का, लय उशीर आले का मग? सगळ्या संपल्यावर आले मग तुमचे दाजी.
किती किती भाई इकडे धंदा आहे?
होय काका, हिरव्या स्पेशल आमच्या पुरी सांभाळायला आहे का?
हा.
आणि पुऱ्या पण खातो.
मी.
चल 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 चल, सगळे वाट बघून थकले तुझी, चल उठ.
आई काढते का?
हा, बाप्पा कुठं केला का आपण?
बाप्पा कुठे गेला सांग.
इथं. तिने कसं बाप्पा केला? तिला खाली ठेव, तिला छान बाप्पा करते. बाप्पा कर बरं श्रावा,
घे बाप्पा करून चल. आई इथं कर ना, 2च मिनिटं आपण करू बाप्पा.
बाप्पा कर ना.
आई करते ना.
ए, छान आहे का तुझा ड्रेस? तुझा फोटो काढू का मग एक? तिचा फोटो काढू का?
हा, बाप्पा कर बरं तू एकदा.
हा, आजी सरक माग, आजी सरक माग. हा, छान बाप्पा कर बर का बाळा.
त्यांच्या ए, इकडं बघ ना, इकडं बघ.
हम्म. इकडे बाय ना मम्मी, तुम्ही किती किती भरणार आहे मला सांगा बरं.
आत ते उभे भेटतात ना, घेतलं ना इकडे.
तू किती भरणार आहे सांग ना.
सांगू?
तू 4 डझन आणि तू बी 4 डझन. ठीक आहे. आणि मला पण 4 डझन चालेल ना? चालेल चालेल.
चला.
<laughs> बाळा फोटो काढला?
तेच चालू आहे. सकाळी सरी पाडून घेतली, बांधायला दिली गड्यांना झोपून आणि इकडं आलो.
फोटो काढला का? फोटो काढला श्रावणी?
हा, आता उद्या कापसात.
हा.
हा.
सुट्टीची 500 रुपये याच्यातून.
मी तर रुसून जाईन ग सई बाई ग बाई, मी तर रुसून जाईन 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 जाईन, अवघी पंढरीन तुला शोधाया.
हे काय बाप्पा आहे? चला उठा, तिथं नाही तुझा बाप्पा नाही. आईच्या बांगड्या बघितल्या का श्रावा?
सरलेलं म्हणलो 9
मी काय म्हणते, आईच्या बांगड्या बघितल्या का? श्रावाला बांगड्याच नाही दिल्या ना?
दोन्ही 8.
ती बांगडी ती मावशीची आहे, मावशीची बांगडी आहे ती आहे, मावशीची आहे.
तुम्हाला देतात.
हे बघ श्रावणी, श्रावणी तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? नाव तर सांग. श्रावणी म्हणना म्हणना अजिबात नाही. अरे बाप्पा कुठं चालला? उद्या आहे ना लवकर या आणि सगळं घेऊन या.
त्या पाय ना भैया, कुडवर आहे कुडवर नाही, तर फोन नाही काही नाही. सकाळ अक्का बाय कर ना, तुमच्या अक्कूचा बी बाय कर ना बाय.
ही आज संपला कार्यक्रम. लय कुंकू लावलं मम्मी.
संपला. हा, जाऊन द्या आता, काय कार्यक्रम आहे.
हे श्राव पण त्याचा ड्रेस चेंज नाही केला, काहीच नाही.
ठीक आहे ना, सगळ्या चांगल्या हिरव्या बांगड्या,
अजून दुसरे बघा बरं.
हिरव्या बांगड्या सगळ्यात निबर राहतात.
दुसऱ्या कोणत्या पाहते?
हिरव्यापेक्षा टिकाऊ बांगड्या नाही आहेत.
घेतल्या कशा होत्या?
पण हिरवा नाही हा, तुम्हाला हिरव्यात जर भारीचा असल्या तर मग ती डिझाईन सगळ्यात भारी आहे.
त्या नको ग ताई, छान नाही दिसत एवढा.
आता हे लाईट मग तुम्हाला कल हे पहा अशी डिझाईन पहा, अशा
ही इथं कोणचे?
त्यात लय मोठ्या ठसे आहेत,
हे पहा, या अशा आहेत.
यात छान दिसते ना ताई तुला.
हा हा, या मस्त आहे, मऊ आहे
वा बरं मग हे.
दोघी सारख्या सारख्या भरा.
आणि डिझाईन लय भारी वाटत नाही हातामध्ये, मस्त दिसते जेव्हा भरला ना.
हा बरं.
हा, त्यांना त्याच्यानं मी आग्रह केला की अशा भरा तुम्ही, बाकीचे कलर भरून उपयोग नाही तुम्हाला. हा, इथून मस्त मोठा गाळा आहे.
बांगड्या असा एक व्हिडिओ काढायचा होता का बांगड्या भरताय स्वाती. तर तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितलाच असन. खूप छान कार्यक्रम झाला आज आमचा दिवसभरामध्ये. माझ्या सगळ्या काक्या आल्या होत्या, त्यानंतर आजी, थोड्याशा पाहुणे वगैरे आले होते. मस्त असा बांगड्यांचा पुऱ्यांचा कार्यक्रम झाला, हळद फोडण्याचा कार्यक्रम झाला. घाण्याचं डेकोरेशन एकदम मस्त झालं होतं, त्याचे पण फोटोशूट वगैरे झाला, फोटोग्राफर पण बोलवलेला होता. आणि पप्पा आता माझे गावातल्या घरी होते, ते पण आले होते. आणि श्रावचं मात्र इथं मस्त सॉन्ग लावून दिले होते, गाण्यावरती डान्स करायचं काम चालू होतं तिचं. आता कॉपीराईट येईन म्हणून ते काही तुमच्यासोबत मी शेअर केलं नाही, पण म्हटलं चला पुढचा ब्लॉग पण तुम्ही असाच बघत राहा. आत्तासाठी बाय.